उबाठामध्ये फुकट फौजदारी करणारा भ्रमिष्ट संजय राऊत हा दररोज सकाळी माईक पुढे येऊन निर्लज्जपणाचं प्रदर्शन करतो. बेशरमपणा काय असतो, कोडगेपणा काय असतो, निर्लज्जपणा काय असतो, याचं उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स बघावी. जेव्हा देश संकटात असतो तेव्हा तुम्ही पर्यटन कसं करू शकता, युरोपच्या थंडीत मजा कशी मारू शकता? आणि त्यामुळं त्यांना पहलगामवर बोलण्याचा अधिकार अजिबात नाहीये. खरं तर शिवसेनेची अस्मिता, शिवसेनेची आन बान आणि शान, शिवसेनेचं हिंदुत्व, शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा अभिमान जपण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन चालवत आहेत. परंतु उबाठामध्ये फुकट फौजदारी करणारा भ्रमिष्ट संजय राऊत हा दररोज सकाळी माईक पुढे येऊन निर्लज्जपणाचं प्रदर्शन करतो. बेशरमपणा काय असतो, कोडगेपणा काय असतो, निर्लज्जपणा काय असतो, याचं उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स बघावी. कारण आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तर त्यांनी चक्क शिव्या दिलेल्या आहेत की ज्या उच्चारणं कुठल्याही सुसंस्कृत मराठी माणसाला मानवणारं नाही. एक काळ असा होता की या महाराष्ट्रामध्ये रोज सकाळी उठल्यानंतर लोक देवाचं नाव घ्यायचे, रामराम म्हणायचे, रामकृष्ण हरी म्हणायचे. पण आज त्या संजय राऊतच्या सकाळच्या त्या भांडूपच्या भामट्याच्या शिव्यांनी ही महाराष्ट्राची सकाळ जर उजडत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. संजय राऊत माईक पुढे येऊन शिव्या देणं खूप सोपं असतं. आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा स्वाभिमानी वारसा चालवणारे एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक आहोत. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलं होतं की कुत्ते सिर्फ भोंकते हैं लेकिन असली शिवसैनिक ना ठोकते हैं. अशा जर शिव्यांचं प्रदर्शन आणि अकलेची दिवाळखोरी जर दररोज संजय राऊतनी दाखवली तर दिसेल तेथे महाराष्ट्राचा शिवसैनिक त्यांना ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही. ऑपरेशन सिंदूर आणि पहलगामवरती बोलण्याचा अधिकार संजय राऊतला आणि उबाठाला कुठून बरे येतो? मला सांगा की ज्या वेळेला पहलगाममध्ये त्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी घुसून सव्वीस निरपराध भारतीयांना मारलं, त्यावेळेला उद्धव ठाकरे सहकुटुंब युरोपच्या पर्यटनाला गेलेले होते. We need the son of the soils, not the tourist of India. परवा जो एक सिनेमा आला होता टुरिस्ट फॅमिली नावाचा, खरं तर तो टुरिस्ट फॅमिली हे नामाध्या निधान हे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या परिवाराला शोभून दिसतं. कारण जेव्हा देश संकटात असतो तेव्हा तुम्ही पर्यटन कसं करू शकता, युरोपच्या थंडीत मजा कशी मारू शकता? आणि त्यामुळं त्यांना पहलगामवर बोलण्याचा अधिकार अजिबात नाहीये.
ज्या वेळेला सव्वीस पर्यटक तिथे मारले गेले त्यामध्ये महाराष्ट्राचेही बरेच लोक होते, काही लोक डोंबिवली आणि मुंबई परिसरातले होते, त्यांना तरी भेटायला जाण्याचं सौजन्य हे उद्धव ठाकरेंनी, संजय राऊतांनी किंवा उबाठाच्या कुठल्या नेत्यांनी दाखवलंय का? अरे जनतेच्या दुःखावरती तुम्हाला मलम लावता येत नाही आणि आता फक्त राजकारणाच्या साठी हे अशा पद्धतीचं नाटक करू नका. त्याचबरोबर जेव्हा देश संकटामध्ये होता, पहलगामचा हल्ला झाला आणि दिल्लीमध्ये मोदीजींनी सर्वपक्षीय बैठक बोलवलेली होती, त्या बैठकीला उबाठाचे सगळे खासदार हे गैरहजर होते. त्यावेळेला माध्यमांच्या मध्ये आलेल्या मी ह्या बातम्या दाखवतेय तुम्हाला की मग जर देश पाकिस्तानला धडा शिकवण्याचा एक प्लॅन करत होता, त्या संदर्भातलं नियोजन केलं जात होतं आणि सगळ्या पक्षांच्या खासदारांना तिथे बोलवलेलं होतं, मग तिथे उबाठाचे लोक गैरहजर का राहिले? त्याच्यानंतर मी तुम्हाला ही शिवसेना उबाठाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून केलेली पोस्ट दाखवतेय. त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे सांगतायत की संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांना पत्र लिहून संसदीय स्थायी समितीच्या अधिकृत शिष्टमंडळासोबत देशातील विविध भागात दौऱ्यावर असल्यामुळे सर्वपक्षीय बैठकीस वैयक्तिकरित्या उपस्थित राहायला आम्हाला होत नाही, अशा पद्धतीची पोस्ट शिवसेना उबाठाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून करण्यात आलेली आहे. आणि हे त्यांचे अरविंद सावंत खासदार यांच्या लेटर हेडवरचं अधिकृत पत्र आहे की ते सांगतात की आम्ही स्थायी समितीच्या बैठकीला पहलगाम हल्ल्यानंतर देशाने काय पावलं उचलली पाहिजेत याच्या संदर्भातली जी बैठक दिल्लीमध्ये बोलवलेली होती त्याला आम्ही उपस्थित राहू शकत नाही, आम्ही कुठेतरी दूर भागामध्ये आहोत, अशा पद्धतीचं ते सांगतात. मग मला सांगा की जे लोक साधं सर्वपक्षीय मीटिंगला उपस्थित राहू शकत नाहीत त्या लोकांना सिंदूरवर बोलण्याचा अधिकार आहे? त्या लोकांना पहलगामवरती बोलण्याचा अधिकार आहे? अजिबात सुद्धा नाही. ज्या वेळेला पहलगाममध्ये टेररिस्ट अटॅक झाला ना, त्यावेळेला तिथे पोहोचणारे पहिले नेते हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते. अहो ते एकटे नाही गेले, चार विमानं घेऊन जाऊन महाराष्ट्राच्या अडकलेल्या पर्यटकांना सुखरूपपणानं महाराष्ट्रात आणण्याची जबाबदारी ही एकनाथ शिंदे साहेबांनी पार पाडली. दहशतवादी हल्ल्यामुळं मनोधैर्य खचलेल्या सगळ्या महाराष्ट्रीय बांधवांना आणि लाडक्या बहिणींना धीर देण्याचं काम त्यांनी केलं. आणि तिथे अडकलेले महाराष्ट्रीय म्हणत होते की साहेब तुम्ही आलात, आता आम्हाला विश्वास पटला की आम्ही जिवंत आणि सुखरूप महाराष्ट्राच्या भूमीवरती परत जाऊ. अशा वेळेला कुठे होते उद्धव ठाकरे? अशा वेळेला कुठे होते संजय राऊत? त्याचबरोबर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काश्मीरमधल्या हल्ल्यामध्ये पर्यटक मृत्युमुखी पडले, पण ज्या आदिल शहा नावाच्या स्थानिक मुस्लिम घोडेस्वार तरुणानं पर्यटकांची मदत करत पर्यटकांना वाचवण्यासाठी स्वतःचा जीव गमावला, त्यांच्या कुटुंबियांना मदत करणारे हे देशातले पहिले नेते ठरले एकनाथजी शिंदे साहेब. आज ज्या सय्यद आदिल शहानी स्वतःचा जीव गमावला भारतीय पर्यटकांना वाचवताना, त्यांच्या कुटुंबियांना घर बांधून देण्याचं काम हे एकनाथ शिंदे साहेब करत आहेत. आम्ही फक्त बोलत नाही तर आम्ही काम करून दाखवत असतो. मग हा राऊतांनी आपली बोल बच्चनगिरी बंद करावी. अरे मला सांगा की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा और जिस दिन होगी तो मैं अपना दुकान बंद कर दूंगा. पण आज उबाठा आणि संजय राऊत तुम्ही राहुल गांधीची भाषा बोलताय, ज्यांनी ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणलं त्या लोकांच्या बरोबर तुम्ही जाऊन बसताय. ज्या वेळेला आपल्या देशाच्या सैनिकांनी पाकिस्तानला त्यांच्या घरात घुसून मारलं, त्यांना धडा शिकवला, त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त झाले, त्यावेळेला आपल्या सैन्याच्या शौर्यावरती तुम्ही लोक संशय निर्माण करत होतात आणि आता तुम्हाला देशप्रेम आठवलं. कुठे होतात तुम्ही एवढे दिवस? तुमच्या या अशा भामटेगिरीला महाराष्ट्रातली जनता फसणार नाही. सिंदूर हे सौभाग्याचं लेणं असतं, सिंदूर हे विवाहित महिलेच्या कपाळाचं अभिमान असतो आणि त्या सिंदूरच्या तुम्ही पुड्या बांधून पाठवताय, म्हणजे इतकं इतकी अवहेलना तुम्ही त्या सिंदूरची करणार आहात. आणि त्यामुळं मला एकच सांगायचंय की संजय राऊतांनी माईक समोर येऊन बोलणं खूप सोपं असतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेस भारत पाकिस्तानची मॅच होणार होती तेव्हा पिच उखडण्याचं काम शिवसैनिकांनी केलं आणि ते पिच उखडणारे नेते सुद्धा आज एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आलेले आहेत. राऊत जर एवढंच वाटत असेल तर माईक समोर येऊन बोलण्यापेक्षा जिथं कुठं दुबईला किंवा अबुधाबीला मॅच होतीये ना तिथे जाऊन पिच उखडा ना तुम्ही. त्या कंगना राऊतला नुसतं ट्विट करून उखाड द्या म्हणणं इतकं ते सोपं नसतं. अहो पिच तर सोडा, बाळासाहेबांसारखं स्पीच सुद्धा उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत देऊ शकणार नाहीत, त्यामुळे त्यांनी ते करू नये. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा पुढे न्यायला माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे समर्थ आहेत. आणि त्यामुळेच मला या ठिकाणी एकच सांगायचंय की महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे की विचारांचे वारसदार कोण आहेत. कारण ऐंशी जागा लढवून साठ जागांच्या वरती आपले आमदार माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी निवडून आणले. पण संजय राऊतांसारखी माणसं ही दररोज सकाळी महाराष्ट्राच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम करतात, त्यामुळे आता त्यांचे फक्त वीस आमदार उरलेले आहेत. लोकसभेमध्ये तुम्हाला दणका दिलाय जनतेनं, विधानसभेमध्ये तर तुमचा सुपडा साफ केलाय आणि इथून पुढे सुद्धा अशी दोगली राजनीती जर तुम्ही करणार असाल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता तुम्हाला शून्यावरती आणून ठेवेल.